भारतीय जनता पार्टीचा, हर्षल भाऊ ढोरेंचा. प्रभाग निर्मळ करील बीजेपी कमळ. लीनता आणि नम्रता त्यांच्या स्वभावात आहे. निस्वार्थपणा आणि गुणवत्ता त्यांच्या कर्तृत्वात आहे. होता अन्याय जनतेवरी, खंबीरता आणि निर्भीडता हर्षल भाऊ ढोरेंच्या रक्ता रक्तात आहे, रक्ता रक्तात आहे. हा बत्तीस नंबर प्रभागात कार्याचा ठसा, कार्य त्यांचे चमकते निर्मळ आरसा. बत्तीस नंबर प्रभागात कार्याचा ठसा, कार्य त्यांचे चमकते निर्मळ आरसा. कमळ चिन्हाची, कमळ चिन्हाची बीजेपी पक्षाची विकासाची लाट, मतरूपी देऊसात. हर्षल भाऊ ढोरे यांना धाडू मनपात, धाडू मनपात यांना धाडू मनपात, हर्षल भाऊ ढोरे यांना धाडू मनपात. अहो नगरसेवक शोभतात हाच खरा जनतेचा ठेवा आहे, कारण तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास त्यांची जनसेवा आहे, जनसेवा आहे. शंकर भाऊ जगताप श्रद्धेचे स्थान, म्हणूनच हर्षलचे कार्य असे हर्षान. जिद्दीचा जिद्दी लढा आला किती वर्षान, फुललं कमळ मतदारांच्या स्पर्शान. नाही माघार पुढे जाणार, नाही माघार शब्द वचनात, नाही फिरवणार पाठ. हर्षल भाऊ ढोरे यांना धाडू मनपात, धाडू मनपात यांना धाडू मनपात, हर्षल भाऊ ढोरे यांना धाडू मनपात. ना अशामध्ये आहे ना तशामध्ये आहे, हरणीची चाल हल्ली पहा सशामध्ये आहे. अहो बोलू द्या बोलू द्या कितीही विरोधक, असे कितीतरी विरोधक हर्षल भाऊ ढोरेंच्या डाव्या खिशामध्ये आहे. तरुण तडफदार नेतृत्व खंबीर, प्रभागात भाऊंचं कार्य एक नंबर. डौलन डोलतो या विकासाचा झुंबर, न्यायाने मोडतात अन्यायाची कंबर. नगरसेवक जनसेवक, नगरसेवक कार्यबंधनात, त्यांचे कार्य जोमात. हर्षल भाऊ ढोरे यांना धाडू मनपात, धाडू मनपात यांना धाडू मनपात, हर्षल भाऊ ढोरे यांना धाडू मनपात.